हॅलो मित्रांनो, तुमच्या मराठी डिक चॅनलवर स्वागत आहे. मी तुम्हाला मराठी डिक चॅनलवर रोज नवीन इंग्रजी शब्द शिकवणार. तर चला, समय नष्ट न करता आजच्या व्हिडिओमध्ये शिकूया इंग्रजी शब्द.
Taboo. Taboo चा मराठीत अर्थ मनाई, निषेध, बहिष्कृत, वर्ज्य किंवा निषिद्ध गोष्ट, नैतिक तत्वावर निषिद्ध ठरवणे, वर्ज्य मानणे किंवा निषिद्ध असलेले होत आहे. Taboo ला आपण वाक्यात प्रयोग करून बघूया. पहिला वाक्य आहे, We must break the taboo. दुसरा वाक्य आहे, Intercaste marriage is a taboo in the society. तिसरा वाक्य आहे, There is a taboo on smoking in this office. चौथा वाक्य आहे, Mental illness is still a taboo subject.
Friends, व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.